Hi, good morning.
Good morning guys.
हा आहे माझा 18वा व्लॉग. सकाळी तयार झालेली कारण की मला जायचं होतं टॅटू काढायला.
हिला ब्लॉग मध्ये टाक ना, हिला ब्लॉग मध्ये टाक ना. हिला कोकणात फिरायला जायचंय आणि रडतीये, बघू शकता.
इथं पावसाने घेतलेला फुल धुमाकूल चालू, काही जायला भेटला नाही.
ताई काय बोलला?
मग थोड्या वेळाने गेलो, तोपर्यंत गेलो मुंब्रा कॉलनी. थोडं सामान आणायचा होता.
रोज गेलो असतो भेंडी.
सेजल पिझ्झा बनवणार होती संध्याकाळी, त्याचं सामान आणायला गेलेलो. तिने काढले ATM मधून पैसे.
व्हिडिओ काढणारे सांगितलं आता.
न मग गेलो सामान आणायला मार्टमध्ये.
मम्मीला दाखव, मम्मीला दाखव, मम्मीला दाखव ना.
इथं पोचलो मार्टमध्ये, सामान घेतला. याच्या खेळण्याचा खेळणी पहिलं लागतं ना याला. कुठं पण जा, डी मार्टला जा, छोटे मार्टला जा, डोंबिवलीला जा, कुठं पण जा, पहिला खेळणी. जर सामान विमान घेतला न मग गेलो भाजी घ्यायला. भाजी घेतली, सगळं गेला घरी पोचवला न मग गेलो टॅटू काढायला. टॅटू काढायला घेतला. खूप भारी फिनिशिंग आहे टॅटूवाल्याची. डोंबिवलीला स्टार कॉलनीचे इथे यांचं शॉप आहे. मस्त टॅटू काढतात, तिकडे नक्की जा. हा झाला माझा पूर्ण टॅटू. पैसे पण खूप रिजनेबल आहेत. मस्त टॅटू काढतात, खरंच मला खूप आवडला टॅटू. हा त्यांचा शॉप आहे, नमो टॅटू स्टुडिओ,
मी अशीच करते.
डोंबिवली स्टार कॉलनीचे इथे.
हिचा स्नॅपचॅट.
गाडी थांबा, बिचारी जागा नाही त्यांना कुठं बसायला.
एक मिनिट, जागा नाही कोण बोलला, कूलर घेऊन बसलेत ते लोक.
देवाच्या खालती बसलेत, देवाचा आशीर्वाद घेऊन, मस्त कूलर बिलर लावून.
माझा पांडा
चल मग आता आम्ही चाललोय मुंब्रा कॉलनीत. अवतार माझा खराब झालाय, टॅटू वगैरे काढून आले. हा माझा टॅटू आवडला का?
आवडला तर कमेंट नका करू, काही गरज नाही.
करा कमेंट, हिच्या मागे नका लागू.
अरे चावी जेच कुठे.
हिची स्पीड बघ गाडीची.
Guys, welcome back to my channel guys.
हे आमच्या घरातलं एक नंबर कार्टून आहे, तिच्याशिवाय आमचं घर अधुरं आहे. आणि इथं झाली ट्रॅफिक.
या मोठ्या गाडीमुळे.
बघू हा कशी निघतं.
आता याच बघायचा बाकी राहिले. जेसीबी जेसीबी की खुदाई देखी. पाणीपुरी खाते आणि स्नॅप नाही टाकला, कसं तरी वाटतं.
स्नॅपचॅट लवर आहे, स्नॅपचॅट लवर. इथे सेजलने घेतला पिझ्झा बनवायला, तुम्हाला दाखवू. हा विनीतसाठी पनीर पिझ्झा आणि हा आमच्या सगळ्यांसाठी चिकन पिझ्झा मी रेडी करायला घेतलाय. थोडं थोडं दाखवेन तुम्हाला सगळं.
ना तू पण ऐक ना भेंडी.
थांब ना, ऐकते ना तुझं मस्त कार्टून व्हिडिओ. इथे पिझ्झाची प्रोसेस चालू आहे.
No veg pizza.
Veg pizza, paneer
This one veg pizza. पहिले आम्ही मोझरेला चीज टाकू, त्यानंतर आम्ही एक्स्ट्रा चीज पाहिजे तर टाकून घेऊ याच्यावरती.
आणि इथे व्हिडिओ कॉल चालू आहे.
इथे हे सगळे पागल लोक आहेत, त्यांच्या मागे नाही लागायचं. आमची पनुबाई आली, क्युटी दिसतच नाही.
हा इथे आता सेजलचा चाललाय दुसरा पिझ्झा. पहिला हा बेक होत ठेवलाय आणि हा दुसरा स्पेशल विनीतसाठी व्हेज पिझ्झा. तर नॉनव्हेज खात नाही, त्याने पप्पासाठी एक वर्षासाठी सोडलाय नॉनव्हेज. पिझ्झा झालाय रेडी. काढ सेजल.
2 मिनिट.
कलम मस्त असा पिझ्झा. हो हो, ती कामावरून आली आणि लगेच पिझ्झा खायचा मागं.
बस काय मला एकच
हम्म. त्यांचा चाललंय मस्त नेलपेंट लावायचा.
नीट लाव. तू दोन्ही पायाची लाव, मी हाताची लावेन.
लिप ग्लोजला नेलपेंट गेले मस्त दोघाही.
हा दादा, मी हाताची लावेन.
हे काय बनवले दीदी तू?
Veg noodles.
वा,
क्या है?
अशी सुगरण बहीण सगळ्यांना मिळो.
दादा, मी हाताची लावेन, तू पायाची लाव.
गरम आहे, गरम आहे.
तेच गरम तर आहेच.
गरम गरम चाय बनाव पिय, चाय बनाव पिय, चाय बनाव पिय, चाय बनाव पिय.
कैसा?
मस्त टेस्ट आहे.
Thank you.
तिला जस्ट आता तुझ्या आठवण येत होती घरी जायचं.
नंतर इथं आली प्रतीक्षा. तिला बघून यांचा आनंद मावत नव्हता.
व्लॉगर दीदी नुसते आमचे व्लॉग काढत असते, आम्हाला नुसतं एक्सपोज करत असते. आम्ही कपडे घातलेत नीट नाही घातलेत, कसा अवतार रे.
आणि जर हा ब्लॉग कोणी टाकला नाही तर
पूर्ण लाईफ मध्ये जे चालू आहे मी तेच दाखवते.
अरे हो, पण जरा आमची आमची जरा हे तर कर, इज्जत तर ठेव.
स्वतःला पण दाखव.
आम्ही कसे आहेत कसे नाही आहेत, घरी जरा आम्ही नीट राहतो, तसं नाही काही पण.
नाही नाही रिया, दे इकडे दे, माझ्याकडे फोन दे, फोन माझ्याकडे दे.
डिलीट बंद कर, बंद कर, बंद कर.
हिचा डान्स चाललोय.
संपला बाबू, संपला.
गाणी बोल ना, गाणी बोल.
बाई मला जाळल्याशिवाय राहणार नाही लोका. बाई भागो इधर से.
नंतर यांची चाललेली दिवाळी. माझा व्लॉग इतकाच आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
पाण्यात, पाण्यात, पाण्यात.
Bye, good night.
हा.
पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया.
हॅलो गाईज, हिचा पोरगा रडतोय तरी व्लॉग बनवायच्या माझ्या इकडे बघा. हा पोरगा बिचारा भिकाऱ्या भिकाऱ्या का दिसतोय तो पोरगा भिकाऱ्या का. तिकडे बघा, हिला व्लॉग बनवायचे महत्वाचं आहे.
तू ये फटाका.